मित्रांनो नमस्कार. प्राचार्य विलास खरात, डायरेक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर दिल्ली यांनी बाबासाहेबांच्या हत्येविषयी एक खळबळजनक शोध एक प्रबंध लिहिलेला आहे. या पुस्तकातील महत्त्वाचा भाग आज पाहणार आहोत. सवितामाईंचे वडील, भाऊ, एक नोकर व डॉक्टर मालवणकर हे आदल्या दिवशी दिल्लीतून का फरार झाले हा विषय या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. डॉक्टर आंबेडकरांचे महापरिनिर्वाण होताच त्यांना विषप्रयोग झाल्याचे एका पिसाट उपद्व्यापी इसमाने वर्तमानपत्र काढून चालू केले. त्याचा डॉक्टरांच्या निकटवर्ती परिचितापैकी एकानेही निषेध केला नाही किंवा त्या उपद्व्यापाला थप्पड मारून गप्प बसविले नाही. ही घटना मात्र शोचनीय झाली असे माझे स्पष्ट मत आहे. सवितामाईंचे हे विधान एके ठिकाणी आम्ही वाचले तेव्हा प्रश्न असा पडला की कोणत्या वृत्तपत्राने सवितामाईंवर बाबासाहेबांची हत्या केल्याचा आरोप केला, पण या संदर्भात कोणतीही आम्हाला माहिती मिळेना. सवितामाईला महाराष्ट्रात आणणाऱ्या एकाही पॅन्थरवाल्याने सांगितले नाही. राजा ढालेंना या विषयावर आम्ही शोध करतो आहे असे म्हटले तेव्हा ढालेंनी बाबासाहेबांची हत्या वगैरे काही झाली नाही तर त्यांचा नैसर्गिक मृत्यूच झाला आहे असे उत्तर दिले. जेव्हा त्यांना बाबासाहेबांच्या हत्येच्या संदर्भात काही प्रश्न विचारले व त्यात माईंचे नातलग व डॉक्टर मालवणकर हे दिल्लीहून पळून का आले असे विचारले असता ढालेंचा अचानक पारा वाढला व त्यांनी तुम्ही मूर्ख आहात असा आरोप केला. त्यांचे म्हणणे होते की बाबासाहेबांच्या मृत्यूचा शोध घेणारे मूर्ख आहेत. तेव्हा त्यांना आम्ही वचन दिले होते की त्यांचे ते मत आम्ही कोणताही राग लोभ न ठेवता नोंदवू व त्याचे खंडन करू. सांगायचे तात्पर्य हेच की या शोधकार्यात अचानक आम्हाला आमच्या लातूरच्या मित्राने एका वृत्तपत्राचा एक एकोणीसशे छप्पनचा जुना अंक दिला, ज्याचे नाव समशेर असे होते. मुळात हे साप्ताहिक होते व गुरुवार वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पनला त्याचा पहिल्या वर्षातील दुसरा अंक निघाला. या साप्ताहिकाचे संपादक मिंडे पाटील हे होते. पुढे याच साप्ताहिकातून अंक सात चोवीस जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न, अंक अठरावा अकरा एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न, अंक नववा सात फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावन्न, अंक आठवा एकतीस जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नमधून बाबासाहेबांच्या मृत्यूच्या चौकशीचा वृत्तांत छापून येऊ लागला.
संसदेतील चर्चा त्यात छापून येऊ लागली. त्या चर्चेचा आपण मागील अंकात ऊहापोह केला आहे. पण वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पनला या साप्ताहिकाच्या दुसऱ्या अंकात जो मथळा छापून आला आहे त्याबद्दल आम्हालाही विचार करणे गरजेचे वाटले. त्या अंकामुळेच सवितामाईंनी उपरोक्त विधान केले असावे असे आम्हाला वाटते. कारण या काळात दुसरे कोणते नव्याने वृत्तपत्र सुरू झाले नव्हते ज्यात बाबासाहेबांच्या हत्येबद्दल एवढे स्पष्ट छापून आले होते. परिशिष्टामध्ये तो मूळ मथळा छापलेला आहेच, पण येथे मागील मुद्द्याला पुष्टी देण्यासाठी चर्चा करीत आहोत. समशेरच्या अंकात ठळक अक्षरात जो मथळा टायटल होतं ते असे, डॉ. आंबेडकरांचा मृत्यू बोलू लागला. मालवण मालवणकरांसह माईसाहेबांचे नातलग अदृश्य का झाले? या शीर्षकासह उजव्या बाजूला डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या आकस्मिक मृत्यूची निपक्षपाती चौकशी भारत सरकारकडून झालीच पाहिजे असे चौकटीत ठळक अक्षरात छापले होते. बाबासाहेबांच्या दिल्लीच्या निवासस्थानी सवितामाईंचे वडील हे जवळपास दीड वर्षापासून अधिक काळ मुक्काम ठोकून होते. बाबासाहेबांच्या मृत्यूच्या दीड महिना अगोदर सवितामाईंना सवितामाईंचा भाऊ बाळू तिथे आला. तब्बल पंधरा दिवस अगोदर डॉक्टर मालवणकर तिथे होते. कोल्हापूरहून घरगडी म्हणून एका मुलास, ज्याचे नाव शामू जाधव असे होते, तो बाबासाहेबांच्या मृत्यूच्या अगोदर तीन ते सहा महिन्यापूर्वी तिथे आला होता. हे सारेच्या सारे लोक बाबासाहेबांच्या मृत्यूच्या आदली दिवशी अचानक घर सोडून कसे काय गायब होतात? रत्तू आणि शंकरानंद शास्त्री यांनी तर हे सुद्धा म्हटले आहे, या लोकांनी मागच्या दरवाजाचे गुपचूपपणे मोठमोठ्या बॅग्स, ट्रक्स भरून बाबासाहेबांच्या किमती वस्तू चोरून पळविल्या. त्यात काही बाबासाहेबांची पुस्तकेसुद्धा असू शकतील. यातील सा शामू जाधवशी सवितामाईचा बाबासाहेबांच्या निधनानंतरसुद्धा पत्रव्यवहार चालू होता. हा पत्रव्यवहार चालू असण्याचे कारण काय? शामू जाधवला त्या हत्येच्या कटाची माहिती असताना त्याने त्यांच्यात सहभागी होणे हा देखील त्याचा एक आश्चर्यकारक पुरावा आहे. समशेरमध्ये काही महत्त्वपूर्ण मुद्दे पारित करण्यात आले आहेत. जसे पहिला मुद्दा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हत्या झाली किंवा नाही याचा शोध कायदेशीर प्रक्रियेने अर्थात पोस्टमार्टम का केले नाही? दुसरा मुद्दा, हार्ट अटॅक येऊन मृत्यू आला हे चूक व तसे सवितामाईंचे म्हणण्याचे कारण काय?
तिसरा मुद्दा, मालवणकरांच्या गैरहजेरीत या मुद्द्यात लिहिले आहे की जर बाबासाहेबांच्या तब्येतीची तपासणी करण्यासच मालवणकर दिल्लीला गेले होते, मुंबईला निघण्यापूर्वी बाबासाहेबांची तपासणी केली असणार व तशी खातरजमा करूनच त्यांनी दिल्ली सोडली असणार. पण जर का प्रकृती बिघडलेली आहे असे आढळले असेल तर मग त्या परिस्थितीत डॉक्टर मालवणकरांना त्या सविताबाईस मुंबईस जाण्यास परवानगी देणे शक्य नव्हते. मधुमेहासाठी देण्यात येणारी इन्सुलिनची इंजेक्शने डॉक्टर मालवणकरांच्या गैरहजेरी हजेरीत डॉक्टर माईसाहेब ह्याच देत असणार असे गृहीत धरणे योग्य ठरणार आहे. याचा अर्थ इन्सुलिनच्या डोसाचा अधिक प्रमाणेच मृत्यू तर झाला नाही ना? मुळात सवितामाईंचे चरित्र व व्यवहार हा सर्वच नेत्यांना माहीत असल्याने सविताबाईच्या बाजूने कोणीच उभे राहिले नाही. सविताबाईचे दोन भाऊ पी ई एसमध्ये नोकरीला होते ते सवितामाईच्या दडपशाहीमुळेच ना? त्याचाही हेतू हा संस्थेवर कब्जा करण्याचा नव्हता का? बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर सवितामाईच्या दोन्ही भावांना नोकरीवरून का काढण्यात आले? सवितामाईवर केवळ संशयाचाच मुद्दा नाही तर अविश्वासाचाही मुद्दा आहे. डॉक्टर मालवणकरांसह सवितामाईंचे नातलग अचानकपणे गायब होणे याचा अर्थ स्पष्टच आहे की काटा काढण्यासाठीच्या या योजनेतील तो एक भाग होता. बाबासाहेबांना इन्सुलिनचा अधिक डोस देऊन जर सविताबाईही डॉक्टर मालवणकरांसह विमानाने मुंबईला पळून गेल्या असत्या तर? संशयच नव्हे तर सर्वांना स्पष्ट झाले असते की बाबासाहेब आंबेडकरांची हत्याच करण्यात आली आहे. पण सवितामाईंनी ठरलेल्या योजनेप्रमाणे तिथे थांबून हत्येचे पुरावे.